KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
महादेव गुरुदेव सदाशिवः. ओम वागर्थ विव संतृप्तो वागर्थ प्रतिपत्तये जगत पितृवंदे पार्वती परमेश्वरो. जय मंगलम जय नमः पार्वती.
जळकोट येथील श्री केदारलिंगेश्वर देवस्थान यात्रा मोठ्या उत्साहात साजरी. KARMDAND news reporter Vijay Pise, Jalkot. Tuljapur तालुक्यातील जळकोट येथील ग्रामदैवत तीर्थक्षेत्र श्री केदारलिंगेश्वर देवालयाची यात्रा गुढीपाडव्या दिवशी मोठ्या शिवमय भक्तिमय वातावरणात उत्साहात साजरी करण्यात आली. यात्रेनिमित्त मंदिरावर विद्युत रोषणाई व फुलांच्या माळांनी सजावट करण्यात आली होती. तसेच विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. श्री केदारलिंगेश्वर यात्रेनिमित्त गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी मंदिरात दीपोत्सव साजरा करण्यात आला. यामुळे मंदिर व परिसर दिव्यांच्या उजेडाने आकर्षित दिसत होते. यामध्ये गावातील महिलांचा सहभाग मोठ्या प्रमाणात होता. दीपोत्सवानंतर महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. गुढीपाडव्याच्या पहाटे श्री केदारलिंगेश्वराला अभिषेक करण्यात आला. त्यानंतर श्री शिवाय नमस्तुभ्य अशा मंत्रमुग्ध वातावरणात वाजत गाजत फटाकड्याच्या आतिषबाजीत नंदीध्वज व पालखी मिरवणुकीची सुरुवात महात्मा बसवेश्वर चौकातून करण्यात आली. तसेच पुढे प्रेमनाथ चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, छत्रपती संभाजीनगर व शिवनेरी गल्ली मार्गाने गावातील प्रमुख मार्गावरून ही मिरवणूक मंदिराजवळ आल्यानंतर अग्निप्रवेश कार्यक्रम संपन्न झाला. त्यानंतर श्री केदारलिंगेश्वरला मान्यवरांच्या व गुरुवर यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. तसेच महाप्रसादाचा लाभ सर्व गावकरी मंडळींनी घेतला. त्यानंतर श्री केदारलिंगेश्वर मंदिरात नंदगाव मठाचे मठाधिपती मणिप्र डॉक्टर राजशेखर महास्वामीजी यांचा केदारलिंग ट्रस्टच्या वतीने भीमाशंकर नळगे व नारायण पटणे यांच्या हस्ते शाल, पुष्पगुच्छ व पुष्पहार घालून सत्कार करण्यात आला. तसेच केदारलिंग यात्रा कमिटीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. श्री केदारलिंगेश्वराची यात्रा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी मंदिर ट्रस्ट व यात्रा महोत्सव कमिटी यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन ट्रस्टचे सचिव पटणे यांनी केले.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.